आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. ग्रामपंचायत मोहीचे माजी सरपंच आणि खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीचे नेते सुनील दादा पाटील यांच्याकडून Star One News vartman या मराठी न्यूज चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसईचे प्राचार्य लतीफ मणेर यांची अभिनंदनीय निवड. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसईचे प्राचार्य लतीफ मणेर यांची Central Board of Secondary Education तथा केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ दिल्ली यांच्या वतीने सीबीएसई स्कूल तपासणी समिती सदस्य म्हणून निवड झाली असून त्यांच्या या निवडीने आदर्श शैक्षणिक संकुलाच्या शिरपेचात शैक्षणिक गुणवत्तेचा तुरा पुन्हा रोवला गेला. प्राचार्य लतीफ मणेर गेली सव्वीस वर्ष ज्ञानयज्ञानाच्या कार्यात सक्रिय आहेत. विविध सांस्कृतिक उपक्रम, वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन, अध्ययन निष्पत्ती उपक्रम, ज्ञानरचनावादी अध्यापन, पदभ्रमती, क्षेत्रभेट, संगीत, लोकोत्सव, प्रभात फेरी, व्यसनमुक्ती, जनजागृती अशा अनेक उपक्रमांतून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाला चालना देणारे ज्ञानसंपन्न, विद्यार्थी प्रिय शिक्षक, प्रयोगशील व्यक्तिमत्व म्हणून प्राचार्य लतीफ मणेर यांची ओळख आहे. आपल्या ध्येयाचा शोध घेत प्रयत्नांची, कष्टाची, निष्ठेची जोड देत आपल्या मनगटावर विश्वास ठेवत ज्ञान साधना करणाऱ्या असंख्य होतकरू विद्यार्थ्यांना दिशा देणारे प्राचार्य लतीफ मणेर हे दीपस्तंभ आहेत. जगातील प्रत्येक स्पर्धेत आपला विद्यार्थी टिकला पाहिजे व तो पुढे परीक्षार्थी नाही तर ज्ञानार्थी झाला पाहिजे, यासाठी ते नेहमीच प्रयत्न करत असतात. प्राचार्य लतीफ मणेर यांची सीबीएसई स्कूल तपासणी समिती सदस्य म्हणून निवड झाल्यामुळे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिव भाऊ पाटील व संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी त्यांचे अभिनंदन करून भावी शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील साहेब यांचे मार्गदर्शन मिळाले. त्यांच्या या निवडीने प्राचार्य लतीफ मणेर यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
सी बी एस ई मार्फत आपली जे दिल्ली बोर्डाने नियुक्ती केलेली आहे, इथपर्यंत पोहोचायला आपल्याला किती कष्ट घ्यावे लागलेत आणि पोहोचून सन्यानी आपल्याला कसं वाटते, आज काय फील करताय?
गेली सत्तावीस वर्ष मी या फील्डमध्ये काम करतोय. प्रथम सुरुवात माझी पाचगणी इथं ठिकाणी झाली. पाचगणीला असताना मला खूप म्हणजे एक सातारचा विद्यार्थी असून सगळे साऊथ इंडियन टीचर होते, त्यांच्याबरोबर मला सामावून घेता पहिलं ते सामावून घेतलं मी त्यांच्याबरोबर, कारण त्यांची सिस्टम आणि आपली महाराष्ट्राची सिस्टम थोडी वेगळी होती. त्याच्यानंतर मी तेरा वर्ष तिथं चांगल्या चांगल्या लोकांच्या बरोबर प्रिन्सिपलांच्या हातामध्ये का काम केलं. जसं लेडली सर असतील, I C C director retire होते, शॉलम इंटरनॅशनल ची होती शाळा, I C C बोर्डात, सी बी एस ई बोर्डात, स्टेट बोर्डात मी काम केलं. त्याच्यानंतर मी एम एड केलं. एम एड केल्यानंतर माननीय शरदचंद्रजी पवार, केंद्रीय कृषी मंत्री भारत सरकार, यांनी मला पुण्याला बोलवलं. त्यांच्याबरोबर पाच वर्ष काम करण्याचा योग आला. त्याच्यानंतर मला doctor D Y Patil, Padmashri doctor D Y Patil येथे निगडी प्राधिकरण येथे पाच वर्ष मी प्रिन्सिपल म्हणून काम केलं. तिथला हा जो प्रवास होता एका गावातून सिटीपर्यंत पोहोचण्याचा खूप हार्ड होता. त्यासाठी खूप कडी मेहनत घ्यावी लागली, इंग्लिशवर कमांड यावं लागलं, सर्व जेवढे जे विषय ते आत्मसात करावे लागले, सी बी सीची मेथड, मेथडॉलॉजी, टीचिंग मेथडॉलॉजी हे समजून घ्यावी लागली. आणि हे करत असताना मी विद्यार्थी बी घडवत गेलो, काही डॉक्टर बनले, काही इंजिनियर बनले, कोण मोठमोठ्या प्रशासकीय अधिकारीवर गेलं. त्याचा की शिक्षक म्हणून मला खूप अभिमान वाटतो की आपल्या हातून एक चांगलं ज्ञानदानाचं काम घडलं. आणि आज विटा येथे <clears throat> आदर्श पब्लिक स्कूल येथे प्रिन्सिपल प्राचार्य म्हणून काम करत असताना खूप आनंद होतोय. ग्रामीण भागातले शेतकरी वर्ग, मध्यम वर्गतली मुलं जे इथे येतात त्यांची मी अवस्था बघतो की आपण काय देऊ शकतो ह्या मुलांना आणि इथून आपल्या ग्रामीण भागातून कसे मोठमोठे अधिकारी किंवा प्रशासकीय अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर होतील, हाच उद्देश घेऊन मी पुण्यावरून इथं आलेलो आहे.
आदर्शच्या सोबत अ, तुम्ही कधीपासून जुडला आणि यामागचं इतर शाळा जे तुम्ही केल्यात आ- त्यामध्ये आणि इथं विट्यात आल्याच्या नंतर आदर्श संकुलमध्ये जे तुम्ही कार्यरत झाला, यामध्ये तुम्हाला काय तफावत जाणवलं किंवा?
बर. मी आतापर्यंत मोठमोठ्या सिटी पाचगणीला असताना मोठमोठ्या हिरो हिरोईनच्या मुलांना शिकवत होतो. पुण्यात गेलो तर सगळे आय टीचे पीपल, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे, त्यांचे काय पालक फ्लुएंटली इंग्लिश बोलतात, त्यांचे इंग्लिशवर अतिशय कमांड. पण जेव्हा विटाचा थोडासा ग्रामीण भाग, कारण मी बी सातारचा असल्यामुळे थोडंसं मला ग्रामीण भागात काम करण्याची आवड होती, म्हणून मी आदर्शला आलो. आदर्श असं एक माध्यम इथं आहे की जेणेकरून त्यांना <clears throat> ग्रामीण भागातील मुलांना आपल्याकडे जे असणारं काही कलाज्ञान आहे, ज्ञान आहे, ते आपण द्यावं विद्यार्थ्यांना. आपल्याबरोबर जे ग्रामीण भागातला शिक्षक आहे त्यांना सुद्धा आपल्या आपल्यामुळे काहीतरी थोडंसं ज्ञान द्यावं. आणि आदरणीय <clears throat> advocate संस्थापक अध्यक्ष सदाशिव भाऊ यांच्याविषयी मी ते मांडले, त्यांना बी ते खूप आवडलं. संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी सुद्धा खूप मोलाचं सहकार्य केलं. ते सर म्हणले मनापासून काम करा, आपला ग्रामीण भाग आहे, जेवढे विद्यार्थी चांगले बनतील ते होतील. आणि आपले कार्यकारी संचालक पी टी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी आता इथे काम करत आहे. वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन, आदरणीय भाऊंचं, आदरणीय दादांचं मला जे काय काय माहिती भेटते किंवा काय सूचना भेटतात त्याप्रमाणे मी काम करतो. कारण ग्रामीण भागातली मला एवढी ओळख नाही, पण आदरणीय भाऊ आणि आदरणीय दादांच्यामुळं इथे काम करताना मला खूप असा आनंद होतो की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आपण इथं घडवू शकतो. हाच उद्देश घेऊन मी पुण्यावरून इथं आलेलो आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.